मी चाललोय लकी बरोबर, आम्ही दोघं चाललोय यवतमाळला. कुठे? सुशील सरांच्या बहिणीच्या लग्नाला. First time Vidarbha trip. चांगल्या वातावरणात आम्ही बाहेर पडतोय. कुठे जायला सांगतोच तुम्हाला रस्त्यात. लकी आहे, मी आहे. गावातून बाहेर पडतोय. आम्ही आलो विट्याला. आता आता विटावरून प्रवास आमचा चालू पुण्याच्या दिशेने. सो आता आम्ही हा नेवरी फाटा आहे, नेवरी नाका, याच्यावरून नेवरीच्या दिशेने चाललोय. आम्ही सरळ कराड मार्गे येत नाही, आम्ही नेवरी रहिमतपूर या मार्गे आम्ही येतो. रस्ता खूप छान आहे, दाखवतोच तुम्हाला. मस्त जबरदस्त वातावरण झालंय, खूपच जास्त. या वेळेला ड्रायव्हिंग करायला ना फुल मजा येतो, एकदम माहोल, सीनरी, माहोल. पाऊस पडायला लागला. हा चोराडे फाटा आहे, इथून मसूर मार्गे जाता येतं. ॲब्सोल्युटली हा पण पुण्याला जायचा रस्ता आहे, हा पण पुण्याला जायचा रस्ता आहे, पण हा रहिमतपूर मार्गे आहे. हा आम्ही जनरली प्रेफर करतो हाच. खाचा खळग्यातून आमचा प्रवास चालू आहे. किती कष्टाने आम्ही चाललो आहे बघा, भयानक कष्ट. समोर नाही होंडा सिटी आहे, ही बघा, ही बघा. ह्याचा ग्राउंड क्लिअरन्स किती कमी आहे बघा, भयानकच कमी. <laughs> आपल्याकडे ही गाडी असती जर का आपण ही घेतली नसती तर. पण ठीक आहे, हिला झाकावं तिला काढावं, जास्त काय हे नाही आहे, 19-20चा फरक आहे. पण हे भयानक आहे. ॲव्हरेज पण कमी आहे आणि पार्ट्स पण महाग आहे तिचे. त्यापेक्षा आपली खूप परवडते डोळे झाकून, ॲव्हरेजला पण आणि पार्ट्सला पण. होतोय बघा, खूप छान, एकदम छान वातावरण आहे घाटात, तर खूपच छान फील येईल तुम्हाला. बघा ह्या पवनचक्क्या बघा, खतरनाक माहोल. पवनचक्की तर एकदम राडा दिसते, कडक. फायनली आम्ही हा आलोच रहिमतपूर फाटा, इथून चाललो हायवेला. Rahimatpur Phata to highway, marching towards Pune. Highway बऱ्यापैकी खाली आहे, म्हणजे आहे तशी थोडीशी वर्दळ आहे, पण छान आहे, माहोल छान आहे आणि जायला फुल कॉन्फिडन्स आणि मजा आहे. भुईंच्या पुढे आलोय आणि कंप्लीट पाऊस झाला आता. कंप्लीट म्हणजे इथे पाऊस चालूच आहे, आधी पण पडला होता आणि आता पण पडतोच आहे. बघा तुम्हाला ढग उतरलेले दिसतील. जाणार आहे, जाणार आहे, तिथे पण आपण जाणार आहोत, इथे याच ढगात. प्रॉपर टोल नाक्यावरती आलो आम्ही शेवटी. आता काय इथून हार्डली 20-22 किलोमीटर. हा आला आपला नवीन कात्रज बोगदा. पुण्यामध्ये आपलं स्वागत आहे.
पुण्यात सुद्धा पाऊसच आहे.
Front car.
आहे ना, पुण्यात आत जाणारे कमी, बाहेर येणारे जास्त असतात बघा.
Lane departure.